Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
साप्ताहिक साई सम्राट व साई सम्राट मराठी न्यूजचा दणका. पंढरपूर येथील डॉक्टर गजानन बागल यांचे श्री स्वामी समर्थ ब्लड सेंटर आरोग्य अधिकाऱ्यांनी केले सील. पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर शहरातील डॉक्टर मोहिते व डॉक्टर गजानन बागल यांचे श्री स्वामी समर्थ ब्लड सेंटर यांच्या हलगर्जीपणामुळे व चुकीच्या रक्तगटाची पिशवी गर्भवती महिलेस दिल्यामुळे काल त्या महिलेचा सोलापूर येथील खाजगी दवाखान्यामध्ये मृत्यू झाला. या घटनेची काल पहाटे आमच्या साप्ताहिक साई सम्राट व साई सम्राट मराठी न्यूजच्या माध्यमातून सर्वप्रथम जनतेच्या समोर डॉक्टर आणि चुकीच्या रक्तगटाची गर्भवती महिलेवर पिशवी चढवून हे दोन्ही डॉक्टर कारणीभूत ठरल्याची बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. सर्वप्रथम आम्ही बातमी प्रसिद्ध केल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातून व तालुक्यातून अनेकांनी फोनवरती शुभेच्छा दिल्या. अशा घटनेकडे आम्ही तुमच्याबरोबर आहोत असे म्हणत अनेकांनी कमेंट्स व नागरिकांनी सहकार्य तयारी दर्शवली आहे. तालुक्यातील तरुण 22 वर्षाच्या महिलेचा जीव गमावल्याने चव्हाण कुटुंब यावरती आढाव गावावरती शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे संपूर्ण पंढरपूर तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. याच घटनेची चौकशी म्हणून आरोग्य प्रशासनाचे कोल्हापूर येथील FDHचे अधिकारी येऊन काल शुक्रवारी दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी दिवसभरात येथील लिंक रोडवर असणारे डॉक्टर मोहिते यांची सविस्तर चौकशी केली आहे. नंतर डॉक्टर गजानन बागल यांचे श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल व ब्लड सेंटर येथे जाऊन त्यांची कसून चौकशी करून रात्री उशिरा श्री स्वामी समर्थ ब्लड सेंटरला आरोग्य प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सील केले आहे. हलगर्जीपणा करणाऱ्या व पैशासाठी धंदा मांडणाऱ्या डॉक्टरांवर लवकरच पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे संबंधित चव्हाण कुटुंबियांनी सांगितले आहे. त्याचबरोबर शहरातील व तालुक्यातील विविध संघटनाही रस्त्यावर उतरणार असल्याची माहिती काही पदाधिकाऱ्यांनी साई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.